Bye bye Kolhapur.
अविस्मरणीय गोष्ट आहे. वाटलं नव्हतं की एवढी ही छान इथपर्यंत येईल, पण तिने जिद्द सोडली नाही, चिकाटी होती, पेशन्स होते आणि काहीतरी करून दाखवायची धमक ज्याच्यामध्ये आहे ना, धडपड आहे ना, सहन करायची इच्छा शक्ती आहे ना, तो करतो माणूस बरं. कुठल्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकतो. हे वर्षाचं उदाहरण आहे जिवंत. सगळे दरवाजे बंद होते, कोणाचा सपोर्ट नव्हता, काहीही नव्हतं. म्हणजे किमान एवढं सुद्धा नाही बाबा नाही आमचा सहज मानसिक सपोर्ट आहे, तुला आधार आहे, तू कर, असं सुद्धा म्हणणार कोण नाही. किंवा एखादं साधन उपलब्ध करून दिले, हे बघ मोबाईल घे चांगला, हे घे कॅमेरा घे किंवा काहीही घे, तू कर या क्षेत्रात, असं सुद्धा नाही. तिनं सर्च केलं, तिनं सगळ्या गोष्टी केल्या आणि तिथून इथपर्यंत पोहोचले तुमच्या सगळ्याच्या सपोर्टमुळं. त्या
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण निघालेलो आहोत ते म्हणजे पुण्याला जाण्यासाठी, त्यासाठीची तयारी वगैरे चालली आहे माझी, पॅकिंग करते आता. आणि तुम्ही म्हणाल की अचानक पुण्याला कसं काय, तर दोन कारणं आहेत त्याची आणि अतिशय महत्त्वाची कारणं आहेत. एक आहे हेल्थविषयीचं आणि दुसरं जे आहे ते खूपच विशेष आहे, जे ऐकून तुम्हाला सुद्धा खूप आनंद होणार आहे. तर ते काय आहे ते मी थोड्या वेळाने पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला सांगेनच. तुर्तास तुम्हाला मला एक गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे, ती म्हणजे त्यांचं जे काही ऑपरेशन झालेलं होतं ना, तर त्या अनुषंगाने काही थोडेसे प्रॉब्लेम्स आहेत. तर त्यासाठी आम्ही एक सेकंड ओपिनियन घेण्यासाठी म्हणून पुण्याला जातोय, जेणेकरून तिथं गेल्यानंतर आणखी ते रिपोर्ट्स आणि सगळ्या गोष्टी. तेही दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की म्हणतात ना की स्वप्न पूर्ण होतं. बऱ्याच वेळा आपण पाहत असतो की असं होईल का, तसं होईल का, मी सुद्धा हे करू शकेन का, आणि त्या गोष्टी जेव्हा सत्यात उतरतात ना, तर तोच आजचा दिवस आहे म्हणायला हरकत नाही. उद्या जोश टॉकच्या इथे मी जाते आणि त्यांच्या परवानगीनेच हा व्हिडिओ मे बी थोडासा लेट येईल, जेव्हा ते सांगतील त्यावेळी. खरं तर एक प्रकारे स्वप्नपूर्तीच म्हणायला हरकत नाही, कारण वाटायचं खूपदा जेव्हा आपण जोश टॉकवरती बरेच सारे मोटिवेशनल स्पीकर आणि वेगवेगळ्या क्षेत्रात जे काही विशेष प्रावीण्य मिळवलेलं असतं, तर ती मान्यवर येऊन तिथं त्यांचं जे काही जीवन प्रवास आहे तो सादर करत असतात. आणि तोच एक्झॅक्टली माझ्या बाबतीत मी सादर करण्यासाठी मला स्वतः जोश टॉकनी आमंत्रित केलंय, यासारखं सौभाग्य दुसरं कुठलं असू शकतं. कारण कुठेतरी आपल्या कामाची पावती आणि कौतुकाची थाप ह्या दोन्ही गोष्टी ॲट अ टाइम होत आहेत. सो मला खूप आनंद होतोय आणि हे सगळं फक्त तुमच्यामुळे होतंय. सो सगळ्यात अगोदर तुमच्या मनापासून आभार. आता उशीर होतोय त्यामुळे मी पटकन पॅकिंग करते. तर त्यांनी काही ड्रेसचे प्रोटोकॉल्स वगैरे मेन्शन केलेले आहेत मला, पण खरं सांगू का, एकतर वेळेअभावी, दुसरी गोष्ट घरात पेशंट असेल ना तर खरेदीला जाऊन साडी आणणं किंवा त्या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे निव्वळ ते अशक्य होऊन जातं अशा वेळी. आणि सोबत श्रीचं सगळं शाळेचं आणि त्याला योगायोगाने 2 दिवस सुट्ट्या आल्यात, त्यामुळं हा प्लॅन होतोय ते बरं एकतर, कारण त्याची शाळा पण बुडणार नाही, शिवाय ह्यांचा दवाखाना पण होईल. पण मला ना असं व्हायलंय की आता मी नेमकं काय वेअर करू, कारण असं झालं की तेच ते कपडे थोडंसं रिपीट होत आहे. पण तुम्ही सुज्ञ आहात, समजू शकता. तरी पण काही जर वेळ मिळाला उद्या थोडासा, जेव्हा माझा कार्यक्रम आहे त्याच्या अगोदर थोडासा जर वेळ असेल तर त्यावेळी जाऊन शक्य झालं तर खरेदी करू, असं काहीतरी करू किंवा काय असेल ते पुढे तुम्ही पाहाल पुढच्या ब्लॉगमध्ये येणार आहे की नेमकं काय वेअर करणार किंवा काय नाही ते. तर चला आता तेच ते कपडे घेऊन तुर्तास तर चालली आहे.
कसं आहे, हिला वेळ मिळाला नाही कारण माझी हेल्प होऊ शकली नाही. एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर ही जाणार आहे आणि त्यासाठी स्पेशल काहीतरी पाहिजे होता ड्रेस कोडीचा, परंतु मला वाटायला लागलं की मी हेल्प करायला पाहिजे होती, पण माझा पण नाविलाज होता.
नाही ना, तुमचं एवढं ऑपरेशन झालं ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्यात मग कुठे हे असं होतं ना, त्यामुळे जे आहे ते आपलं मत मांडणं महत्वाचं.
नाही पण असू दे, मत मांडणं महत्वाचं आहे. आणि तू काय एका व्यक्तीला जरी मोटिवेट करू शकलीस तर त्याचं चीज होईल, त्यामुळे ना तो आनंद खूप मोठा आहे. तर बघा आता वर्षाची इथं पॅकिंग वगैरे चालू आहे.
घ्यायला मी जेवढं शक्य होतं तेवढं ब्लाऊज तेवढे 1-2 एक्स्ट्रा घेते, जेणेकरून तिथं एखादं जर मॅच झालं तर ऍडजस्ट होऊन जाईल तसं.
हो, तर आता पॅकिंग केल्यानंतर मग भेटूया परत.
हो, श्रीला पण सोबत घ्यायचंय, त्यामुळे मग श्रीचा एक ड्रेस इथं काढून ठेवलाय जो नवीन नवीन मामाने घेतलेला आहे त्याला. माझ्यापेक्षा जास्त तुमचीच तयारी दिसायला हो मला तर.
अरे मग तसंच असते. खरंच खूप आनंद झाला मला, कारण एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर तू आज येणार म्हणजे की एवढा आनंद झालाय ना की बस विषय संपला. कारण प्रत्येकाचं एक स्वप्न असते बरं का, की बाबा एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर आपल्याला पण जाता येईल का, किंवा एवढं मोठं काम करता येईल का, आणि तिथं दखल कुणाची जे चांगलं काम केलं किंवा काहीतरी इतरांना मोटिवेट करण्यासारखं आहे अशा लोकांनाच बोलवतात ते, है ना. त्यामुळं त्यापैकी तू एक असणार आहेस आणि सगळ्यात आनंद काय की त्यातनं काही लोकांना मोटिवेशन मिळणार आहे, तुझी प्रेरणा घेणार आहे, तुझा संघर्ष बघणार आहेत. त्यामुळं ना ते जी त्याच्यातनं फलित होणार आहे ना त्याच्यातून खूप आनंद आहे. आणि तू आहेस माझं काय म्हणतात लाईफ पार्टनर, एवढं मोठं अचिव्हमेंट आहे लाईफ पार्टनर माझ्या, त्यामुळे खूप आनंद झाला. माझं दुखणं सुद्धा दूर गेले पळून खरंच.
हो का? बर, मग द्या मग पार्टी आता आम्हाला.
हा, अरे तू मला पार्टी द्यायचं, वा रे वा, असं असं का?
तुमचं लाईफ पार्टनर कोणाचं आहे? लाईफ पार्टनर कुणाचं आहे?
ऐक की, पण मला सांग, माझं जर असतं
कुणाचं आहे? मग तुम्हीच द्यायला पाहिजे ना.
मी जर तिथे त्या प्लॅटफॉर्मवर गेलो असतो मी आवर्जून मोठी पार्टी दिली असती बाबा.
हो का?
हा बघू तू किती मोठी देतेस ती.
गरीब माणूस आहे हो मी, गरीब माणूस आहे बाबा आम्ही.
बर बर बघूया.
खरंच तर आता एक्सायटेड आहे मी, ती पडद्यावर कधी येणार खरं तर, कारण आहे ना असं वेगळं आणि तिथं समोर बघणं पडद्यावरती तो भाग वेगळा आहे. बघूया तो कसा एक्सपिरियन्स असणार आहे. अविस्मरणीय गोष्ट आहे. वाटलं नव्हतं की एवढी ही छान इथंपर्यंत येईल, पण तिने जिद्द सोडली नाही, चिकाटी होती, पेशन्स होते आणि काहीतरी करून दाखवायची धमक त्याच्यामध्ये आहे ना, धडपड आहे ना, सहन करायची इच्छा शक्ती आहे ना, तो करतो माणूस बरं. कुठल्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकतो. हे वर्षाचं उदाहरण आहे जिवंत. सगळे दरवाजे बंद होते, कोणाचा सपोर्ट नव्हता, काहीही नव्हतं, म्हणजे किमान एवढं सुद्धा नाही बाबा नाही आमचा सहज मानसिक सपोर्ट आहे, तुला आधार आहे, तू कर, असं सुद्धा म्हणणार कोण नाही. किंवा एखादं साधन उपलब्ध करून दिले, हे बघ मोबाईल घे चांगला, हे घे कॅमेरा घे किंवा काही हे घे, तू कर या क्षेत्रात, असं सुद्धा नाही. तिनं सर्च केलं, तिनं सगळ्या गोष्टी केल्या आणि तिथून इथपर्यंत पोहोचले तुमच्या सगळ्याच्या सपोर्टमुळं. त्यामुळं माझ्याबरोबर आपल्या युट्यूब फॅमिलीला पण खूप खूप आनंद होणार आहे. मला माहिती आहे ज्यावेळेस ही समोर येईल ना गोष्ट, त्यावेळेस खूप आनंदी होणार आहात तुम्ही. तर चला आता उशीर झालाय, लेट आला.
देवाचा आशीर्वाद घेऊन अक्काचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर ऑब्व्हियसली आईच्या पाया पडून मग आम्ही निघालो.
वासून का ये म्हातारं चांगली यशस्वी माघारी या.
<laughs> आनंद होतोय का?
होय, लय जग भरून.
किती? होय, माझ्यामुळेच.
होय होय, कुणामुळे का होईना पण होतोय की.
<laughs>
तर आता गाडी पार्किंग करायची आम्हाला, मग त्यासाठी हे गाडी पार्किंग करायला जातील, कारण घरापासून इथपर्यंत यायला रिक्षावाले खूप जास्त हे करतात.
हो,
मुळात आमच्या एरियात रिक्षाच मिळत नाहीत.
आणि लगेच रिटर्न यायचं, त्याच्यामुळे आहे ना गाडी घेऊन आलेलं कधी बेटर म्हणलं, म्हणून आलोय.
आता हे पार्किंगला जातील, पार्किंग लावून येतील गाडी आणि मग येतील वापस.
हा, आता पार्किंग लावतो आणि येतो. हो,
इकडे श्रीचं काय चाललंय?
मध्ये जेवढं वाजा असते तेवढं
तेवढीच ओझ्याची आहे इथंच असू देत की हो.
स्कूलमध्ये जाते
ऐका की
त्या फ्रंटला पुढे चल.
तेवढ्याच बस घेऊन जाते.
तर श्री आणि मी यांची पण वाट बघतोय आणि गाडीची पण वाट बघतोय. तर हे आले की मग निघू आपण. आणि मला नेमकं तोंडातलं आलंय, इथं सुजल्यासारखं दिसत असेल. ते गेलाय होय हो? श्री कुठं?
असेल तिथं.
<laughs>
हो, चला जाऊ.
फायनली आली आमची गाडी है ना.
हो.
आणि ह्या दोघांचा एक वॉक झालाय. श्रीचं खूप असतंय बाबा सोबत असले की, आणि मी असले ना खूप जबाबदारीने वागतो.
<laughs> हो, मी असलं की दगा करतो थोडस.
आणि हे असले की इतकं म्हणजे असं लहानापेक्षा लहान होऊन जातो.
काय
आणि मी एकटी असले की मग माझी पण जबाबदारी, मास असं चल हाताला पकड, मग अगोदर तू वर चढ असं.
त्यामुळे आहे ना मुलांना आई वडील दोघंही पाहिजे बघा, खूप महत्वाचं स्थान आहे त्यांचं. कारण कसं आहे, जर आई वडिलापैकी दोघांपैकी एक जण जरी नसला आयुष्यामध्ये तर अकाली प्रौढत्व येतं मुलांमध्ये.
बरोबर
लहान मुलं सुद्धा प्रौढ वागतात. त्यामुळे आहे ना एकमेकाची केअर करा, एकमेकाला लक्ष द्या, दोघं गरजेचे आहेत मुलाच्या, आहे की नाही वाढीसाठी.
बरोबर बरोबर.
चला.
आज पिल्लूश्री आहे, पिल्लूश्री.
हो.
किती नंबर आहे?
खालची इथंच समोरच.
हो, फर्स्ट.
फर्स्ट.
चल बाळा, चप्पल की चप्पल कुठे काढायची काय सगळंच माहिती झालं पाहिजे.
चला पिलू ए. <laughs> मग
आता जवळपास 10:45 झालेत आणि 11:30ला जाणार निघणार ना आपण.
हो.
आम्ही थोडंसं अगोदरच आलो, कारण परत हे नको व्हायला म्हणून, कारण घराचं डिस्टन्स आणि या सगळ्या गोष्टी खूप दूरच्या आहेत.
हा ना, वेळ आता थोडं पूर्वी आलेलं कधी चांगलं.
हां, त्यामुळे वेळेत आलोय. आता 10:45 झालेत, मे बी 11:30ला म्हणजे आणखी अर्धा पाऊण तासात गाडी निघेल. तर आता डिरेक्टली आपण सकाळी भेटू पुण्यात गेल्यानंतर. आता तुर्तास कोल्हापूरला बाय बाय कोल्हापूर. ते गाड्या पाहण्यात कशाचा इतका इंटरेस्ट आहे देवालाच माहिती.
हम्म.
इतकं आवडतं ना गाडीवरच मध्ये जर दोघाच्या घेतलं ना, पुढे इकडून बघणार इकडून बघणार, नाही तर मग मला पुढे बसू द्या म्हणणार.
हम्म.
असं कोण करतंय?
का रे रे हॉरर मूवी बघतो
हॉरर मूवी बघत.
ते हॉरर मूवी.
ना.
<laughs> जरासं तोंडातलं आलंय माझं, त्यामुळं बोलताना थोडं हे व्हायला.
कसं बोलणार आहेस उद्या मग?
बघा ना नेमकं एवढं कसं ते वाढलं आजच,
उष्णता आहे ना अगदी.
हे सुजलं जरा है ना.
हम्म.
बघू आहे त्याला चिंता सगळ्या गोष्टीची.
<laughs>
आता कसली गाडी आहे?
आपण आपले प्रामाणिक प्रयत्न करायचे, शेवटी तोच आहे करता आणि करविता.
हो.
चला गुड नाईट तुम्हा सर्वांना, सकाळी भेटूया.
A few moments later.
आता 4:30 झालेत, चालू आहे आम्ही पुण्यामध्ये, बँक ऑफ महाराष्ट्राच्या इथे थांबलोय.
<laughs>
आणि थंडी भरपूर आहे ना पुण्यात पिल्लू. कोल्हापूरला आहे का इथं? थंडी वाजते. तुला रस्ता माहिती आहे का? आता श्री आम्हाला रस्ता दाखवतोय बरं का. मागच्या वेळी आलेला तेव्हा थंडी आहे ना खूप. हो.
पाहिजे बाळा, सगळं माहित पाहिजे. थंडी पाहिजे, गरमी, सगळं माहित पाहिजे.
आवाज.
आले बापरे, थांब थांब, काढते मी.
असू द्या, असू द्या. ब्रेकर श्री आत्ताला
मधी मधी गेल्यानंतर.
लगेच नको.
हा.
हे बघा आमच्या झोपी.
असू द्या, झोपू द्या.
आलो आलो बाबा बाबा, राहू दे रे बाबा, थंडी वाजते ना, राहू दे राहू दे, थंडी लई आहे.
लय थंडी,
आलं माझं पिल्लू. लय गोड आहे ग,
थंडी खूप आहे.
गोड आहे.
गोड आहे माझं पिल्लू.
बघू आप्पा कुठं आहे?
मग आज
झोपू द्या की नका
बर बर, झोपू दे झोपू दे.
झोपलेले दोन्ही.
सुट्टी आहे आज.
ओके, ही उठले बघ मोठा.
सुट्टी आहे.
ते उठलं नाही, उठवलंय त्याला.
हा ना, जे सोनं पण.
ए आत्याच्या कुशीत बघू तोंड.
मग माझं पिल्लू किती भारी झोपलं बघ, मस्त झोपलं माझं पिल्लू.
मजा आहे का पोराची?
मग
A few moments later.
घेतला अरे
कुठं आला एक मुलगा? पुण्यात. बापरे. इकडे आप्पा, इकडे श्री. पुण्यातली ही छानशी सकाळ पाहू शकता इकडे आणि मस्त असं वातावरण आहे. तर चला घरातलं दाखवते मी तुम्हाला. काय चाललंय?
काय काय नाही, बसलोय.
निवांत. काय चाललंय संध्यांचं?
शुभ सकाळ. चहा, आमची आंघोळ,
सकाळची लगबग.
सकाळची लगबग, चहा.
हा.
आता चहाला ठेवलं संध्याने. बोल ना संध्या.
सकाळची लगबग चालली आहे, मस्त असा चहा होतोय. म्हणजे आत्ताच आंघोळ झाली आहे आणि इकडे भाऊजी कपड्यांना इस्त्री करतायत. सगळं एकदम माहोल आहे सकाळचा. आणि आता 9 वाजतात, खरं तर लेट झाला आज आम्हाला. तिकडनं आलो आम्ही 4च्या सुमारास, तेव्हा सगळेजण मग बोलत बसलो, त्यानंतर परत झोपलो आणि मग आज सगळं निवांत निवांत चाललंय. तर चला आता मी पण आवरायला घेते आणि श्रीची माझी पण शंभू बाकी आहे, आणखी आंघोळ वगैरे करून घेतो. आणि आता बऱ्याच जणी विचारतील की तू म्हटली तुझं नेक्स्ट टाइम अर्चनाकडे जाणार आहे ते, तर त्याविषयी मी यानंतरच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन काय काय नाही ते. आणि आता श्रीचं तर चाललंय आप्पासोबत मस्ती करणं हे ते. तर आत्ता तयार होऊन परत पुढचे जे काही नियोजन आहे ते आणखी एक्झिक्यूट करायचं आपल्याला. तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते सांगा. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.